नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
H M P V अर्थात ह्युमन मेटान्यूमो हे श्वसन विषाणू नवीन नसून दोन हजार एकपासून प्रचलित आहेत. हा नवीन आजार नसून आधीपासून अस्तित्वात असलेला आहे. या आजारातील विषाणू रूपांतरित होत नाहीत. नागरिकांनी कुठल्याही प्रकारे घाबरून जाऊ नये, वैयक्तिक स्वच्छता पाळून काळजी घ्यावी असं आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मंत्रालयात संयुक्तरित्या आयोजित पत्रकार परिषदेत केलं. या पत्रकार परिषदेला सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, विभागाचे सचिव डॉक्टर निपुण विनायक, सचिव नवीन सोना, आरोग्य विभागाचे संचालक डॉक्टर नितीन आंबाडेकर उपस्थित होते. केंद्र शासनाच्या या बाबतीत येत असलेल्या दिशानिर्देश आणि मार्गदर्शनानुसार पुढील कार्यवाही करण्यात येत आहे. या आजाराबाबत कोणीही अफवा पसरू नये. नागरिकांनी वस्तुस्थिती लक्षात घेत अफवावर विश्वास ठेवू नये. लहान मुले, वयोवृद्ध, दुर्धर आजार असलेल्या रुग्णांनी काळजी घेणं गरजेचं आहे. आजाराच्या संदर्भामध्ये आरोग्य विभागाचे संपूर्ण पथक कार्यरत असून लवकरच विशिष्ट कार्यपद्धती जाहीर करण्यात येईल. राज्यात आरोग्य विभागाची चांगली व्यवस्था असून यंत्रणा सज्ज आहे, असं सार्वजनिक आरोग्यमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. या आजाराबाबत आरोग्य विभागाचे सचिव डॉक्टर निपुण विनायक म्हणाले, सध्या चीनमध्ये श्वसनविषयक आजाराच्या विषाणूबाबत समाज माध्यमावर माहिती येत आहे. चीनमध्ये हिवाळी वातावरणामुळे श्वसन संसर्गाची वाढ ही अनैसर्गिक नाही. Influenza, R S V, H M P V यासारखे विषाणू कारणीभूत आहेत. हे विषाणू भारतासह जगामध्ये पहिल्यापासून प्रचलित आहेत. एच एम पी व्ही हा साधारणतः सौम्य आजार आहे, ज्यामध्ये सर्दी खोकल्यासारखी लक्षणे असतात. लहान मुले, वृद्ध आणि कमकुवत प्रतिकारशक्ती असलेल्या लोकांना आजाराचा जास्त धोका असू शकतो. हा एक हंगामी रोग आहे जो सामान्यतः आर एस व्ही आणि फ्लूप्रमाणेच हिवाळा आणि वसंत ऋतूच्या सुरुवातीला उद्भवतो. सद्यस्थितीत भारतामध्ये श्वसनाच्या संसर्गाच्या आकडेवारीमध्ये वाढ आढळून आलेली नसून या स्थितीला काळजीचे कारण नाही. सर्व रुग्णालयामध्ये आवश्यक औषधी साठा आहे. या आजाराला कारणीभूत असलेल्या विषाणूंची तपासणी राष्ट्रीय विषाणू संस्था पुणे येथे करण्यात येत आहे.
या आजारावर लक्षणाधारित सहाय्यक उपचार करण्यात येतो. या आजारावर प्रतिजैविके अर्थात अँटीबायोटिक अनावश्यक असून कुठलीही लस किंवा उपयुक्त अशी अँटीव्हायरल औषधे नाहीत. त्यामुळं डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध घेऊ नये असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. जेव्हा आपल्याला खोकला किंवा शिंका येत असेल तेव्हा आपलं तोंड, नाक आणि रुमाल किंवा टिश्यू पेपरने झाकून ठेवा. आपले हात वारंवार धुवा. ताप, खोकला आणि शिंका येत असल्यास सार्वजनिक ठिकाणापासून दूर राहा. भरपूर पाणी प्या आणि पौष्टिक खा. संक्रमण कमी करण्यासाठी सार्वजनिक ठिकाणी, उदाहरणार्थ शाळा, कार्यालय इत्यादी ठिकाणी हवा खेळती ठेवा. हस्तांदोलन, त्याचप्रमाणे टिश्यू पेपर आणि रुमालाचा पुनर्वापर टाळा. आजारी लोकांशी जवळचा संपर्क नसावा. डोळे, नाक आणि तोंडाला वारंवार स्पर्श करू नका. सार्वजनिक ठिकाणी थुंकू नका. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधी घेणं टाळावं, अर्थात सेल्फ मेडिसिन टाळावं. सर्दी आणि खोकला झाल्यास गर्दीच्या ठिकाणी जाऊ नये अशा सूचना देखील आरोग्य विभागाच्या वतीनं करण्यात आल्या आहेत. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.